श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हटलं की पहिला पहिला सण येतो तो मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीच्या दिवसापासून आपल्या मुलांचं बोरन्हाण घालणं हे सुरू होतं. आता ज्यांना नव्यानेच मुले झालेली आहेत तर त्या महिलांसाठी हा विधी जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर यासोबतच हळदी कुंकूसुद्धा केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की बोरन्हाण नक्की आपल्याला कधी करायचं आहे. म्हणजे आता 14 तारखेला संक्रांत आहे ते तर आपल्याला माहीत आहे, पण 14 तारखेपासून तर किती तारखेपर्यंत आपण हे बोरन्हाण करू शकतो, ते नक्की का केलं जातं, त्याच्यासाठी कोणती तयारी करावी, कसं करावं आणि त्याचबरोबर का आवश्यकता आहे बोरन्हाण करण्याची, त्याचा नक्की उद्देश काय आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत आणि नवीन आयांपर्यंत शेअर देखील करा. बघा, एकदा आपण नवीन आई झालो की जेव्हा मकर संक्रांत येते तेव्हा आपल्या प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलगी असो किंवा मुलगा असो, प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलाचं बोरन्हाण हे झालंच पाहिजे, आपण केलंच पाहिजे. तर ते कसं करायचं, काय करायचं ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मकर संक्रांत सण जो आहे तो जानेवारी महिन्यामध्ये सर्वात पहिलाच सण येतो आणि यंदाच्या वर्षी हा सण 14 जानेवारी रोजी आलेला आहे. दरवर्षी तो 14 किंवा 15 जानेवारीलाच येत असतो. तर मकर संक्रांत साजरी केली जाते आणि त्याचवेळी महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये लहान बाळांसाठी एक खास गोष्टसुद्धा केली जाते, ते म्हणजे बोरन्हाण. हा शब्द आपल्या लहानपणीपासून आपण ऐकतो, कार्यक्रमाचा आनंद घेतो, पण नक्की हे कसं बरं केलं जातं, का घालायचं, हे प्रश्न जर आपल्याला पडतातच, तर तेच आपण जाणून घेऊया. जे नुकतेच पालक झाले असतील तर त्यांना नक्कीच याबद्दल उत्सुकता असेल. बोरन्हाण हा आपल्या महाराष्ट्रामध्येच केला जाणारा एक कार्यक्रम आहे. आपल्या लहान मुलांना कसं तयार करायचं, नक्की काय आहे महत्त्वाचं, ते संपूर्ण बघूयात. तर काय करायचं आहे बघा, का घातलं जातं सर्वात प्रथम तर ते बघूया. सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण हे घातलंच जातं. शिशु संस्कार अशी एक व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरी देखील शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते आणि त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हाण जे आहे ते घातलं जातं. यावेळी नक्की काय केलं जातं तर बघा, ऊसाचे तोकडे असतील, भुईमुगाच्या शेंगा असतील, बोरं असतील, बेर, करवंद अशी फळं असतील तर ती फळं जी आहेत ती मुलांच्या डोक्यावरून टाकली जातात. यावेळी इतर लहान मुलांनासुद्धा बोलवलं जातं आणि नुसती दिली तर लहान मुलं फळं खात नाहीत, पण अशा खेळामधून जर लहान मुलांना फळांचा आस्वाद घेता आला, त्यांनी ही फळं खाण्याची सवय लावणंही सोपं होतं आपल्याला. आणि तसंच पालकांना आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य या निमित्ताने हे सुद्धा कळतं. मुलांनी ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणामध्ये शरीर सुदृढ राहण्यासाठी बळ मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. आता बघा, 14 जानेवारीच्या दिवशी संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीपासून ठीक 20 ते 21 दिवसानंतर रथसप्तमी आहे. तर आपल्याला बोरन्हाण करण्यासाठी किती दिवसांचा कालावधी आहे? 14 जानेवारी ते 4 फेब्रुवारी हा जो कालावधी आहे, तर या कालावधीमध्ये आपल्याला म्हणजे रथसप्तमीपर्यंत आपल्याला बोरन्हाण जे आहे ते करायचं असतं. आता बोरन्हाणासाठी खरंच कुठला मुहूर्त आहे का? तर नाही, बोरन्हाण करण्यासाठी कोणताही मुहूर्त नाही. पण संक्रांतीच्या दुसरा दिवस जो येतो तो करीचा दिवस मानला जातो. तर या दिवशी आवर्जून बोरन्हाण घालावं असं म्हटलं जातं. तुम्हाला जर शक्य असेल तर त्या दिवशी करा, नसेल शक्य तर 4 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे रथसप्तमीपर्यंत तुम्ही कधीही मुलांचं बोरन्हाण करू शकता. यासोबतच बऱ्याच महिलांना हळदी कुंकू करायचं असतं, तर ते सुद्धा तुम्ही या कालावधीमध्ये करू शकतात. आता हळदी कुंकू केल्याने नक्की काय होतं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पहिल्या वर्षीच खरं तर बोरन्हाण केलं जातं, मात्र प्रत्येकाला ते जमतच असं नाही. म्हणून काही बाळांना पहिल्या वर्षी जर झालं नाही, करता आलं नाही, तर त्यांना पुढच्या वर्षांमध्ये हे बोरन्हाण घातलं जातं. आता बोरन्हाणासाठी नक्की काय करायचं आहे? तर बघा काय करायचं आहे. मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाचं वस्त्र वापरणं शुभ मानलं जातं. त्यामुळे बाळासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी काळ्या काळ्या रंगाची फ्रॉक, मुलांसाठी कुर्ता, अशा ज्या काळ्या रंगाच्या वस्तू आहेत किंवा ड्रेसेस आहेत तर ते आपण मुलांसाठी आणू शकतो. त्याचबरोबर हलव्याचे दागिने बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा उपयोग केला असतो, तर ते सुद्धा आपण आणू शकतो. नाहीतर नाही आणले, तुम्हाला जर बनवणं शक्य असेल तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. त्याच्यानंतर बोरं, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा आपण आणायच्या आहे. बाळासाठी छानसा हलकासा मुकुट फोटो काढण्यासाठी सुंदर दिसावं म्हणून मुकुट जो आहे तो घालायचा आहे. आवडीनुसार तुम्ही बरेच प्रकारचं डेकोरेशन जे आहे ते मागच्या बाजूला करू शकतात. शक्य नसेल अगदी साध्या पद्धतीने केलं तरीसुद्धा हरकत नाही. आता हे नक्की कसं करायचं तर बघा, आपले नातेवाईक किंवा मग आजूबाजूचे लहान मुलं जे आहे किंवा महिला ज्या आहेत तर त्यांना आपल्याला कार्यक्रमाला बोलवायचं आहे, पाट ठेवायचा आहे, त्याच्या बाजूला रांगोळी काढायची आणि आपल्या बाळाला त्यावरती छानसं सजवून बसवायचं आहे. त्यानंतर बाळाला ओवाळायचं आहे. मग बाळावरून बोरं, करवंद, चॉकलेट्स, तिळगुळ, फुटाणे, उसाचे तुकडे, कुरमुरे एकत्र डोक्यावरून हळूवार बाळाच्या टाकायचे आहे. हे ओतलेले पदार्थ जे आहे ते लहान मुलांना गोळा करायला सांगायचं. यात एक वेगळी मजा असते. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासामध्ये खातात आणि त्यांना खाताना पाहून.
आपलं बाळ देखील कोणतीही कुरबुर न करता हे खातं. बोरं किंवा ऊसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते, त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हाण करण्यास काहीच हरकत नाही. महाराष्ट्रामध्ये ही प्रथा जी आहे ती अधिक प्रचलित आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रथा असतात. आपल्याकडे ही प्रथा आहे आणि हे आपल्या मुलांसाठी नक्कीच चांगली आहे, कारण आपलंच लहान मूल जेव्हा ते पहिल्या वर्षाचं होतं तर तेव्हा त्याचे खूप नाटकं असतात फळं खाण्यासाठी. पण तुम्ही अशा पद्धतीने आपल्या मुलांना फळं म्हणा, ऊस म्हणा किंवा बोरं म्हणा, फुटाणे म्हणा, या गोष्टी ज्या आहेत त्या खाण्याची सवय तुम्ही लावू शकता आणि त्यांना ते एकमेकांना बघून त्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्यामध्ये त्या चांगल्या विकसित होतात, त्या खायला सुरुवात करतात. आणि असं बोरन्हाण घातल्यामुळे एक असं म्हटलं जातं की कोणत्याही ऋतू जो आपला पुढचा येतो तर थंडीचे दिवस संपतात आणि उन्हाळा सुरू होणार असतो, त्यावेळी तो उन्हाळा जो आहे तो बाधत नाही आणि म्हणून आपण प्रत्येकाने बोरन्हाण जे आहे ते घातलं पाहिजे.